नमस्कार. उद्या, सॉरी, सोमवारी आपण 21 एप्रिलसाठी मार्केट कसं असेल तो आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. आपल्याला फ्रायडेला सुट्टी सुट्टी होती गुड फ्रायडेची आणि सोमवारी मार्केट कसं ओपन होईल? तर सोमवारी निफ्टीमध्ये 23,800चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट 23,800च्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 23,800च्या खाली जर ओपन राहिल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सोमवारी शक्यता आहे की मार्केट गॅप अपनच ओपन होऊ शकतं. तर ह्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करायचे आहेत आणि बँक निफ्टीसाठी लेवल आहे 21 एप्रिलसाठी 54,100चा एक सपोर्ट बनलेला आहे बँक निफ्टीमध्ये आणि जर मार्केट उद्या 54,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 54,100च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. सेन्सेक्समध्ये लेवल आहे 21 एप्रिलसाठी 78,300चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट 78,300च्या वरती राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 78,300च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. या लेवल खूप महत्त्वाच्या असतात. या लेवल ला अनुसरूनच मार्केट जे काय व्हायचं आहे, गॅप अप किंवा गॅप डाऊन, ते होतं आहे. त्यामुळं या लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घेतलं तरी चालतील. आपण परवा सेन्सेक्स 78,500चा बुधवारी दिला होता, कॉल 96 रुपयाला दिला होता आणि तो बघू शकता इथं 96 ते 598 रुपये 50 पैशापर्यंत तो गेलेला आहे. जर इन्व्हेस्ट याच्यामध्ये बघायचं झालं तर 96 रुपयाला 1920 रुपये कॅपिटल लागलं आणि रिटर्न्स जर बघितलं तर 10,050 रुपयाचं प्रॉफिट आहे आणि रिटर्न्सचा विचार केला तर 523% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये यामध्ये मिळालेले आहेत. त्यानंतर आपण स्टॉक ऑप्शनमध्ये काही लेवल दिल्या होत्या. लेवल आपल्या जे आपण कोर्समध्ये शिकवतो त्या पद्धतीनं ह्या लेवल आल्या होत्या. त्यातील सनफार्मा 1680चा कॉल आहे, 32 रुपये 50 पैसे ते 75 रुपये 95 पैसे हा गेलेला आहे. इन्व्हेस्टमेंट यासाठी लागलेले आहे 11,370 रुपये आणि प्रॉफिट आहे 15,207 रुपये 50 पैसे. हा रिटर्न्सचा जर विचार केला तर 134%चं रिटर्न्स आहे. स्टॉप लॉस अतिशय छोटा स्टॉप लॉस असतो. तो स्टॉप लॉस स्टॉक ऑप्शनमध्ये 500 ते 1000 रुपयेच्या आसपासच स्टॉप लॉस येतो आणि अशी ही टेक्निक अतिशय चांगली आहे पैसे कमवण्यासाठी. त्यानंतर आयशर मोटरमध्ये 5650 एक लेवल आली होती आणि तो 51पासून ते 90 रुपये 65 पैशापर्यंत गेला. ह्यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली फक्त 8,925 रुपये आणि प्रॉफिट आहे 6,939. जर हे पर्सेंटेजमध्ये बघितलं प्रॉफिट तर 78% प्रॉफिट होतं इंट्राडेसाठी. आणि हे स्टॉक ऑप्शनमध्ये अतिशय कमी स्टॉप लॉस, जो आजपर्यंत कुठेही एवढा कमी स्टॉप लॉस कुणीही शिकवलेला नाही, अशी ही टेक्निक आपण आपल्या कोर्समध्ये इन्क्लूड केलेली आहे आणि ही स्ट्रॅटेजी जर तुम्ही शिकला तर अतिशय कमी कॅपिटलमध्ये आपल्याला फक्त 10,000 रुपयेच एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट लागते आणि 30%चं टार्गेट आणि स्टॉप लॉस 500 ते 1000 रुपयेचा लागतो. तर आपलं चॅनेल जर तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही या चॅनेलवरून या प्रिडिक्शनवरून काही प्रॉफिट कमवत असाल तर जरूर कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि आपण आपल्या चार्टवर मार्क करून आपण दुसऱ्या दिवशी आपला प्लॅन, ट्रेडिंग प्लॅन करू शकतो. धन्यवाद.